महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
सरकारने दिलेल्या आश्वासनानुसार सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचा शासन निर्णय निर्गमित होण्यासाठी राज्य सरकारी निमसरकारी समन्वयक समितीतर्फे 29 ऑगस्ट पासून बेमुदत संपाची नोटीस नुकतीच जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्य सरकारला पाठवण्यात आली. ही नोटीस निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांना देण्यात आली. यावेळी जिल्हा समन्वयक समितीचे निमंत्रक रावसाहेब निमसे, राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर, विजय काकडे, संदीपान कासार आदी उपस्थित होते. सरकारने जुन्या पेन्शन प्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना व इतर मागण्यांबाबत निसंदिग्ध आश्वासन दिले होते. विधानसभेच्या पटलावर देखील या मागण्या ठेवण्यात आल्या आहेत. मात्र या मागण्या अजूनही मान्य केल्या नाहीत. मागण्यांबाबत शासनाने आवश्यक ते निर्णय पारित न केल्यामुळे महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली असल्याचे स्पष्ट करण्यात आले. महाराष्ट्रातील कर्मचारी शिक्षक 29 ऑगस्ट पासून बेमुदत संपावर जात असल्याचे नोटीसमध्ये म्हटले आहे. प्रतिनिधी संदीप भगत, शिवगर्जना न्यूज, अहमदनगर.